गेल्या वर्षभरामध्ये परळी तालुक्यात तब्बल 109 मृतदेह आढळले या बातमीनं वेगवेगळ्या चर्चा होऊ लागल्या होत्या. यावर बीड पोलिसांनी स्पष्टीकरण दिलं असून या 109 मृतदेहांचा अकस्मात मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. यामध्ये कुठलाही खून किंवा हत्या नाही. पाण्यामध्ये बुडून मृत्यू, सर्पदंश, आत्महत्या यासारख्या गुन्ह्यांची नोंद ही अकस्मात मृत्यू म्हणून होत असते. मात्र काही प्रसारमाध्यमांनी गैरसमज पसरवला आणि यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होऊ शकतं. मात्र नागरिकांना आवाहन आहे की प्रसार माध्यमांकडून ज्या काही अफवा पसरवल्या जात आहेत त्यावर विश्वास ठेवू नका. बीड पोलीस आपल्या पाठीशी आहेत आणि त्याचबरोबर ज्यांनी कोणी या अफवा पसरवल्या आहेत त्यांची देखील चौकशी करणार असून त्यांना नोटीस देखील बजावणार असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी सांगितलं आहे.
यामध्ये हत्या किंवा खून असं निश्चितपणे सुरुवातीला सांगता येत नसतं. जेव्हा अकस्मात मृत्यू दाखल होतात त्यामध्ये सखोल चौकशी केली जाते, संबंधितांचे जबाब नोंदवले जातात. सखोल चौकशी अंतीच त्यामध्ये निष्कर्षाप्रत पोलीस प्रशासन हे येतं.
याच्यामध्ये आव्हान काय राहील आता तुमचं नागरिकांना?
नागरिकांना आमचं हे आवाहन राहील की अशा प्रकारे जे काही प्रसारमाध्यमांद्वारे जे गैरसमज पसरवले जात आहेत त्यावर विश्वास ठेवू नये. पोलीस प्रशासन हे आपल्या मदतीसाठी सदैव तत्पर आहे. त्याचप्रमाणे खुनासारखे किंवा हत्येसारखे जे गंभीर गुन्हे आहेत त्यामध्ये तर आम्ही अधिकच सतर्क असतो, परंतु हे 109 हे कुठल्याही हत्या किंवा खून नसून ते अकस्मात मृत्यूच आहेत. काही प्रसारमाध्यमांमध्ये अशा चुकीच्या बातम्या येत आहेत, नक्कीच आम्ही त्यांना नोटीस देण्याचा आमचा मानस आहे. आम्ही त्यांच्याकडे देखील काही त्याबाबतचं काही सत्य आहे का किंवा त्यांच्याकडे काही पुरावे आहेत का याबाबत निश्चितच आम्ही संबंधितांना चौकशी करणार आहोत.